पावसात जर आंबट तिखट असला की चार घास जास्त जातात. आज मी करतोय दह्याची कढी. एका मिक्सरच्या भांड्यात 4 हिरव्यो मिरच्यो घेतल्या, आल्याचे 2 तुकडे, 5-6 लसणाच्यो पाकळ्यो आणि बारीक वाटून घेतलं. त्याच्यात एक घरगुती आपण लावतो ना आता जाडसर दही, हळद आणि मीठ, किंचितशी साखर घालायची, म्हणजे अप्रतिम चव येते. तुमका बेसन होया तर एक चमचो ह्याच्यातच घाला, म्हणजे फोडणीक परत घालूची गरज नाही. नंतर एक कढई घेतलं, त्याच्यात घातलंय तूप, फोडणीक घातलंय मोहरी आणि कढीपत्तो. कोणाक जिरा होया तेनी घाला, आमका जास्त जिरा आवडत नाही त्यामुळे आम्ही घालणो नाही. वरसून घातलं हिंग, हिंग शेवट घाला नाही तर तो करपता. आणि त्याच्यात ता दही मिक्सराक लावला असता घाला. बेसन कोणाक होया तेनी बेसन लावा, आमका बेसन घालून पण आवडणार नाही, कधीतरी आवडतं. वरच्यावर आम्ही जी करतो ती दह्याची करतो, ताकाची जरा पातळ होता आणि दह्याची अशी जाडसर होता. आणि ढवळायची, उकळी येऊक देता कामा नये. वरसून होय तर कोथिंबीर घाला. अशी करा, खावा, आवडतली आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.